तर जय हिंद मित्रांनो. तर चालू करूत का आजची क्लास? तर चालू करण्याच्या अगोदर माझी तुम्हाला काय रिक्वेस्ट आहे बघा. जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी इथं पटकन तुम्हाला पंधरा दिवसात नव्वद टक्के इंग्लिश बोलायला शिकवण, पण तुम्ही पण प्रण घ्या की मी पंधरा दिवसामध्ये नवीन नवीन इंग्लिश पुस्तक वाचायला शिकेन, त्याचा अर्थ समजून घेईन. वाचणं म्हणजे काय, असं वाचायचं नाही, वाचताना पूर्ण वाचायचं, वाक्य कंप्लीट झालं तर याचा अर्थ काय होतो हे तुम्हाला शोधायचं आहे. पुन्हा त्याचा अर्थ कंप्लीट झाल्यानंतर पुढल्या सेंटेन्स कडे जायचं. ठीक आहे. आणि नंतर काय करायचं, घरामध्ये जे तुम्हाला तुम्ही दररोज बोलता थोडं थोडं इंग्लिशमध्ये बोलायला शिका. चुकलं तुमच्या पुढल्याला जर इंग्लिश परफेक्ट बोलता येत असेल तर तो तुम्हाला नक्की सांगेल की बाबा हरी तुझं इथं चुकलेलं आहे, ह्याला असं नाही असं म्हणतात. ठीक आहे. तुम्ही जेवढं प्रॅक्टिस करचाल तेवढं तुमच्या ह्या जबानीला, तुमच्या ह्या तोंडाला प्रॅक्टिस होईल. ठीक आहे. काय काय जणांचा प्रॉब्लेम सांगतो होते काय, मी माझं स्वतःच सांगतो, दुसऱ्याचं काय की मी स्टार्टिंगला मला बघा इंग्लिश जमायची, सत्तर टक्के इंग्लिश मला जमायची, पण ते सत्तर टक्के मला जर बोलायची वेळ आली तर ते मला बोलता येत नव्हतं, कारण मला प्रॅक्टिसच नव्हती या तोंडांना बोलायची. मग प्रॅक्टिस नसल्यामुळे काय होतं, अडकतं. बघा काय जर कसं म्हणतो, मला तेलुगू समजते पण बोलता येत नाही, मला मराठी सगळी समजते पण बोलता येत नाही. का बरं बोलता येत नाही? कारण तुमच्या त्या तोंडाला प्रॅक्टिसच नाही हो. जर तुमच्या त्या तोंडाला प्रॅक्टिस राहिली असती जबानीला तर तुम्ही बोलू शकला असता. ठीक आहे. तर तो तुम्ही दररोज प्रॅक्टिस करा, दररोज होईल तेवढं एक एक सेंटेन्स आधी चालू करा, पुन्हा नंतर एक एक पॅरेग्राफ किंवा एक बार बोलाय थोडं थोडं चालू करा. आधी एक एक सेंटेन्स घ्या, मग नंतर नंतर हळूहळू दोन सेंटेन्स कनेक्ट करून बोलायला शिका. ठीक आहे. चला आपण आता हसत खेळत इंग्लिश शिकूया. आता आजचा टॉपिक आपला काय बघा, आपली आज इंग्लिशची चौथी क्लास आहे. तर आज आपण शिकूत would, could, would, could आणि should हे आपण आजच्या क्लासमध्ये शिकणार आहोत. Should म्हणजे काय, ला पाहिजे. ज्या वाक्याच्या शेवटी ला पाहिजे असेल तर ते समजायचं शुडचं वाक्य आहे. ठीक आहे. तू नाचायला पाहिजे, you should dance. ठीक आहे. पुन्हा तू गरिबांना मदत करायला पाहिजे, you should help the poor people. ला पाहिजे म्हणलं की should वापरायचं. ठीक आहे. Could कधी वापरायचं, ज्या वाक्याच्या शेवटी शकलो, शकले, शकलो, शकले, शकली आणि शकल्या असल. ज्या वाक्याच्या शेवटी मी जाऊ शकलो, ती, ते जाऊ शकले, ती जाऊ शकली, ते जाऊ शकल्या. ठीक आहे. ज्या वाक्याच्या शेवटी शकलो, शकले, शकली, शकल्या असतील तर ते समजायचं कुडचं वाक्य आहे. ठीक आहे.
आणि बघा, could हे कधी कॅनचं पास्ट रूप आहे. Could कॅनचं काय आहे? पास्ट रूप. म्हणजे एखादी गोष्ट भविष्य काळातच होणार आहे, पण त्याला आपण पास्ट काळात होऊन गेली, पण त्याला आपल्याला भविष्य काळामध्ये सांगायचं आहे, तर त्यावेळेस could वापरायचं. आता would म्हणजे काय? हे आहे बघा विलचं पास्ट रूप. हे पण विलचं पास्ट रूप आहे. पास्ट रूप म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणू चला, जवळपास विल आणि would सेमच, नव्वद टक्के काय हे सेमच असतं. पण would का केव्हा वापरायचं आणि विल कधी वापरायचं हे मी तुम्हाला सांगेन. कॅनचा दुसरा अर्थ काय? Could. ठीक आहे. आता तुम्ही म्हणताल शालचं असेल should, तसं काय नाही. ठीक आहे, क्लिअर झालं. आता आपण स्टार्ट करू. पहिलं वाक्य आहे would. पहिलं काय हो? Would. ठीक आहे. आता would कधी वापरायचं? जर तुमच्याकडे ऑप्शन असेल, एखाद्या वस्तूसाठी ऑप्शन असेल तर त्यावेळेस वापरायचं would. ठीक आहे, म्हणजे तुमच्याकडे चॉईस आहे एखाद्या वस्तूसाठी तर वापरायचं would. मी तुम्हाला एक्झाम्पल सांगेल तेव्हा तुम्हाला समजेल ऑप्शन चॉईस म्हणजे मला काय म्हणायचं आहे ते. ठीक आहे. आणि विल केव्हा वापरायचं? एखादी गोष्ट भविष्य काळासाठी आपण वापरतो विल. ठीक आहे. He will ask a question, तो तुला प्रश्न विचारेल. एखाद्या भविष्य काळाच्या वाक्यासाठी आपण विल वापरतो. आणि would कधी वापरतो? ज्यावेळेस आपल्याला भविष्य काळाच्या पण वाक्यासाठी चॉईस पाहिजे असेल, भविष्य काळाच्या वाक्यासाठी चॉईस पाहिजे असेल तर आपण would वापरायचं. जसं मला पप्पाने दुकानात घेऊन गेले कपड्याच्या, मग मला पप्पाने एक लाल कलरचा शर्ट आणि एक पिवळ्या कलरचा शर्ट दाखवले, सॉरी एक लाल आणि एक निळ्या कलरचा. मग आता पप्पा मला चॉईस दिल्यात की बाबा तुला ही घ्यायचंय का ही, मग त्यावेळेस पप्पा विल म्हणणार नाहीत मला, पप्पा म्हणतील मला would. ठीक आहे. म्हणजे एखाद्या वस्तू मला दोन वस्तू समोर आहेत पण मला चॉईस पाहिजे तर त्यावेळेस आपण वापरतो would. ठीक आहे. आणि विल म्हणजे काय? चॉईस नाही, पण तू घ्यायचं असेल तर घे, त्यावेळेस आपण वापरतो विल. आता एक्झाम्पल बघा, He would he would take a tea, he would take a tea. ह्याचा अर्थ काय होतो? तो चहा घेईल, तो चहा घेईल. आता तुम्ही म्हणता सर मग हे तर भविष्य काळाचं वाक्य झालं, पण असं बी म्हणतो असतो he will take a tea, तो चहा घेईल. नाही, तो चहाच्या बदलेत कॉफी पण घेऊ शकतो, है का नाही? तो चहाच्या बदलेत कॉफी घेऊ शकतो. तो चहाच्या बदलेत आता गरमीचा मोसम चालू आहे, ज्यूस घेऊ शकतो. त्याच्याकडे चॉईस आहे मित्रांनो, तर त्यावेळेस तो आपण वापरतो त्याला would. आणि ज्यावेळेस त्याच्याकडे चॉईसच नाही, आणि मला माहित आहे आता आपण चहाच्या टपरीवर गेला फक्त तिथे चहाच भेटेल, मग मी त्यावेळेस विचारेल दुसऱ्याला, म्हणाल की तो चहाच घेईल. आम्ही तिघ जण मित्र गेला, माझ्या पहिल्या मित्रानं मला विचारलं की बाबा तुझा हे जो मित्र आहे तो काय घेईल, तुझा जो हे नवीन बी नावाचा मित्र आहे तो काय घेईल. मग मी त्यावेळेस चहाच्या टपरीवर गेल्यावर म्हणाल he will take a tea, तो चहा घेईल. पण आम्ही एखाद्या मल्टिपल हॉटेलमध्ये गेलो जिथे चहा, ज्यूस, सगळंच भेटतं. मग माझा मित्र काय म्हणेल की तुझा हा जो नवीन फ्रेंड आहे तो का घेईल ही, मग त्यावेळेस मी त्याला उत्तर देईल he would take a tea, तो चहा घेईल. ठीक आहे, आता समजलं असेल, समजलं का? समजलं. मग आता अजून एक दुसरं एक्झाम्पल, आता ह्याला वर्बल क्वेश्चन मध्ये तयार करायचा. मग आता आपण माझ्या मित्रा जर मला विचारला, माझा एक्स एक मित्र आहे आणि एक वाय मित्र आहे. माझ्या एक्स मित्रानं मला विचारलं, माझ्या एक्स मित्रानं मला विचारलं की तुझा वाय मित्र काय घेईल. मग तो क्वेश्चन कसं विचारेल, would he take a tea, take a tea, तो चहा घेईल का? ठीक आहे, माझा एक्स मित्र मला म्हणाला की तुझा वाय जो मित्र आहे तो चहा घेईल का. मग तुला इंग्लिश मध्ये कसं म्हणेल, would he take a tea, तो चहा घेईल का. आपल्या घरी सोयरे आल्यावर म्हणतो बघा, तो चहा घेतो का, तो चहा घेईल का, का सरबत बनवू का ज्यूस बनवू. ठीक आहे, तर त्यावेळेस आपण वापरायचं would. पुन्हा आपण म्हणतो what would you like to have, तुला काय घ्यायला आवडेल हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर. ठीक आहे, मग आता ह्याला निगेटिव्ह बनवायचं असेल, he would not take a tea, ह्याला निगेटिव्ह बनवताच येणार, पण तुम्हाला सांगितलं he would not take a tea, तो चहा घेणार नाही असे याचा अर्थ होतो. ठीक आहे, आता बघा आणखी एक तुम्हाला एक सांगतो, आता आलाच तसं तर सांगतो आपणाला. आता would हॅवचं कधी कधी वाक्य येतं बघा, would have भरपूरदा तुम्ही इंग्लिश वाचताना would have शब्द वापरला असेल, तर would have कधी वापरायचा, would have कधी वापरायचं हे जर तुम्हाला उदाहरण सांगू का, लो असतो. ठीक आहे, जसं आपण म्हणतो बघा मी मॅच जिंकलो असतो, मी तुला बोलू शकलो असतो. ठीक आहे, I would have talk to you. बघा याचं उदाहरण तुम्हाला सांगतो would हॅवचं, I would have I would have talk to you, I would have talk to you, मी तुला बोलू शकलो असतो. ठीक आहे, लो असतो. ठीक आहे, तर हे झालं would हॅवचं वाक्य. आता would संपला असेल तर आपण आता सीधा जाऊ could कडे. हा, आता आपण कुठे जायचं आहे, could कडे.
ज्या वाक्याच्या शेवटी शकलो, शकले, शकली, शकल्या असेल तर त्यावेळेस आपण वापरतो could. आता एक्झाम्पल तुम्हाला सांगतोय हा. जसं बघा, I could find you, मी तुला शोधू शकलो. I could find you याचा अर्थ काय होतो? मी तुला शोधू शकलो, मी तुला शोधू शकलो. ठीक आहे, I could find you, मी तुला शोधू शकलो. पुन्हा जो दुसरं उदाहरण तुम्हाला सांगतो, याला जर वर्बल क्वेश्चन मध्ये तयार करायचं असेल, could I find you, काय होतं? Could I find you म्हणजे मी तुला शोधू शकलो का, मी तुला शोधू शकलो का. हे झालं वर्बल क्वेश्चन. ठीक आहे, आता अजून कुडचं जर दुसरं एक्झाम्पल बघायचं झालं, ठीक आहे, she could pass the exam, she could pass the exam, ह्याचा अर्थ काय होतो? She could pass the exam, ती परीक्षा पास होऊ शकली. ह्याचा अर्थ होतो ती परीक्षा पास होऊ शकली. आलं का शकली? ज्या वाक्या शेवटी शकलो, शकली, शकली असेल तर ते समजायचं कुडचं वाक्य आहे. आता could हॅवचा बी अर्थ काय होतो हे मी तुम्हाला उद्याच्या क्लासमध्ये सांगणार. आपण उद्याच्या क्लासमध्ये would have, could have, should have पूर्णपणे घेऊ हा? त्याच्यामुळे काही ताण करून घ्यायचं नाही. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत टेन्शन घ्यायचं नाही. आता लास्ट आपलं वाक्य आहे should. लास्ट तिसरं काय आपलं should. Should म्हणजे काय? ला पाहिजे. म्हणजे आपण एखाद्याला आदेश देतो बघा, तू हे करायला पाहिजे, किंवा तुम्ही एखाद्याला सजेशन दिलं ना तर त्यावेळेस वापरायचं should. एखाद्याला सजेशन किंवा एखाद्याला तुम्ही ऑर्डर, ऑर्डर बी म्हणा, सजेशन म्हणा, ठीक आहे. ऑर्डर अलग झालं, सजेशन अलग झालं, ठीक आहे. पण दोन्हीचा बघायला गेलं तर बोलताना उपयोग तसाच होतो, ठीक आहे. जसं तू नाचायला पाहिजे, ठीक आहे, मग वडीलधारी असेल तर ते आपल्याला ऑर्डर देऊ शकतात. आणि मी जर माझ्या पेक्षा थोडं मोठा माणूस आहे, वडीलधारी ज्यावेळेस आपल्याला माणसं आपल्याला कुठलं काम सांगतात, तू नाचायला पाहिजे, ठीक आहे, तू अभ्यास करायला पाहिजे, तर ते मला ऑर्डर देऊ लागतात, ठीक आहे. पण एखादी मी छोटा आहे पण वडीलधाऱ्याला म्हणालो मी तुम्ही दारू दारू सोडायला पाहिजे, मी छोटा आहे पण एखाद्या वडीलधाऱ्याला म्हणालोय तुम्ही दारू सोडायला पाहिजे, तेव्हा झालं सजेशन, त्यांना आपण सजेशन दिलं, ऑर्डर नाही हा. त्यावेळेस ऑर्डर आणि सजेशन मध्ये फरक समजून घ्या.
एखादी वडीलधारी माणूस, आपण आता लिहू, एखादी बिग माणूस स्मॉल माणसाला ऑर्डर देत असेल, स्मॉल माणसाला काहीतरी गोष्ट करायला सांगत असेल, त्याला म्हणायचं ऑर्डर. एखादी स्मॉल माणूस बिग माणसाला काहीतरी करायला सांगत असेल, त्याला म्हणायचं सजेशन. ठीक आहे. तुम्ही दारू सोडायला पाहिजे म्हणजे हे झालं सजेशन. तू अभ्यास करायला पाहिजे म्हणजे हे झालं ऑर्डर. चला, ह्याच्यामध्ये गुंतागुंतीमध्ये पडण्यापेक्षा आपण आपला क्लास घेऊ. हा, तर बघा शूडचा आता एक्झाम्पल बघा. तर आता should, you should study, तू अभ्यास करायला पाहिजे. You should study, तू काय करायला पाहिजे? अभ्यास करायला पाहिजे. तू अभ्यास म्हणजे बघा आपले घरवाले म्हणतात, घरचे म्हणतात बघा, तुला जर शंभर मार्क यायचे असतील, शंभर पैकी शंभर, तर तू अभ्यास करायला पाहिजे, तू हार्डवर्क करायला पाहिजे. You should hard work. ठीक आहे. आता दुसरं वाक्य बघा शूडचं. आता आपण दुसरं वाक्य काय घेऊ? हा, you should you should help the poor people. You should help the poor people. तू गरीब माणसांना, गरीब व्यक्तींना मदत करायला पाहिजे. आता मी इथे लिहितो, तू गरिबांना मदत करायला पाहिजे, करायला पाहिजे. आलं बघा, ला पाहिजे. इथं बी आलं बघा शेवटी ला पाहिजे. मी का म्हणलो, ज्या वाक्याच्या शेवटी ला पाहिजे असेल तर ते शूडचं वाक्य आहे समजायचं. मग बोलताना जर तुम्हाला कळते ना, आपण आता शूडचं वाक्य आपण म्हणतो बघा, तू नाचायला पाहिजे, you should dance, you should study, you should help the poor people. ठीक आहे. आता ह्याला बघा वर्बल क्वेश्चन कसा तयार करायचा, ह्याचा वर्बल क्वेश्चन कसा तयार करायचा. तर बघा, should you should you help the poor people, should you help the poor people, should you help the poor people. तू गरीब लोकांना, तू गरिबांना मदत करायला पाहिजे का? ह्याला फक्त का लावायचं शेवटी, ह्या वाक्यालाच का लावायचं का? तू गरिबांना मदत करायला पाहिजे का? ह्याला जर डब्ल्यू एच टाईपचं वाक्य करायचं असेल, why should you, why should you help the poor people, help the poor people. याचा अर्थ होतो तू गरिबांना मदत करायला का पाहिजे, तू गरिबांना मदत का करायला पाहिजे.
ठीक आहे. आता ह्यालाच निगेटिव्ह म्हणायचं असेल, you should not help the poor people. तू गरीब गरिबांना मदत नाही करायला पाहिजे. फक्त इथं you not लावायचं. ठीक आहे. इथं नॉट लावलो, तू गरिबांना मदत इथं होत नाही, इथं काय होतं? नाही. पुन्हा ह्याला जर should you, ह्याला जर वर्बल क्वेश्चन तयार करताय, should you not help the poor people, should you not help the poor people, तू गरीब तू गरिबांना मदत करायला नाही पाहिजे का? याचा अर्थ होतो should you not help the poor people, तू गरिबांना मदत करायला नाही पाहिजे का? ठीक आहे. तर would झालं, could झालं, should झालं. आता आपण उद्या बघणार आहोत would have, should have आणि could have, हे आपण उद्याच्या ह्याच्यामध्ये बघू. ठीक आहे. आजची जर क्लास आवडली असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा, त्यांना पण आपलं चॅनल सबस्क्राईब करायला सांगा आणि बेल आयकॉन त्याला प्रेस करायला सांगा. मी व्हिडिओ टाकली की तुम्हाला नोटिफिकेशन जरूर येईल. तर तोपर्यंत जय हिंद, जय भारत.